सर्फनाला प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होणार नाही, आमदार प्रकाश आबिटकर यांची आढावा कार्यक्रमात ग्वाही. गेली 10 वर्ष भुदरगड विधानसभा मतदारसंघातील आजराच्या पश्चिम भागाचं प्रतिनिधित्व करत आहे. गेली 10 वर्ष भुदरगड विधानसभा मतदारसंघातील आजराच्या पश्चिम भागाचं प्रतिनिधित्व करत आहे. तेव्हापासून आज तागायत आजरा तालुक्यातील सर्व पाणी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केला आहे. सर्फनाला प्रकल्पाची पूर्तताही होणार असून कोणाही प्रकल्पग्रस्तांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, अशी ग्वाही आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. सर्फनाला प्रकल्पातील लांब क्षेत्रात पार पडलेल्या शेतकऱ्यांच्या आढावा बैठकीत आमदार आबिटकर बोलत होते. प्रास्ताविकात कार्यकारी अभियंता रोहित बांदवडेकर यांनी प्रकल्पाविषयी आढावा घेतला. यावेळी आमदार आबिटकर म्हणाले, सर्फनाला हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पर्याप्त पाणी उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांनी पाणी परवान्यांसाठी आतापासूनच प्रयत्न करावेत. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये महसूल आणि पुनर्वसन विभागाच्या कारभारामुळे कामाची गती कमी झाली होती, पण ती आता पुन्हा वाढवण्यात आली आहे. प्रकल्पातील सर्व कामं गतिमान पद्धतीनं करून यावर्षी बंधाऱ्यात पाणी साठवण्यात येईल, असाही पुनरुच्चार त्यांनी केला. यावेळी आदेश गुरव, सूर्यकांत दोरुगडे, संतोष पाटील, इंद्रजित देसाई, प्रकाश कबिटकर, सुधाकर पाटील, नेताजी पाटील आदींची मनोगत व्यक्त झाली. यावेळी कोल्हापूर पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, उपविभागीय अभियंता अविनाश फडतारे, स्वाती उरुणकर यांच्यासह प्रियांका जाधव, सुरेखा पाटील, सुधाकर पाटील, दयानंद पाटील, विजय थोरवत, शिवाजी कोंडुस्कर, लहू वाकर, दयानंद नेचपर, डॉक्टर धनाजी राणे उपस्थित होते. मारुती डोंगरे यांनी आभार मानले.